मित्रांनो, या पूर्ण जगातील सर्वात मोठे धन म्हणजे सुख आणि शांती. आणि आपल्या सर्वांना असंच वाटत असतं की आपल्या घरात सुख आणि शांती टिकून राहावी. पण अनेकदा आपण पाहतो की सर्व कुटुंबात भांडणे, वाद चालूच असतात आणि या वादांमुळे कुटुंबाचे वातावरण बिघडते. कुटुंबातील सदस्यच एकमेकांशी द्वेष करतात, एकमेकांविरुद्ध कट रचतात, भाऊ एकमेकांचे वैरी बनतात, मुलाला वडिलांपासून त्रास होतो. छोट्या छोट्या गोष्टींवरूनच आपण आपापसात भांडणे, वाद करू लागतो, ज्यामुळे कुटुंबात तणाव निर्माण होतो. मग घरामध्ये भांडण का होतात? या भांडणांचं नक्की कारण काय आहे हे आपण या कथेच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि ही भांडणं कशी संपवायची, घरात कसे आनंदी वातावरण निर्माण करायचे हे देखील पाहणार आहोत. तुम्ही फक्त ही कथा पूर्ण आणि लक्षपूर्वक ऐका, तेव्हाच तुम्हाला या सर्व गोष्टींची कारण कळणार आहेत. नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, एका नगरीत एक श्रीमंत शेठ राहत होता. तो शेठ खूप श्रीमंत होता आणि त्याचा व्यापार दूरदूरपर्यंत पसरलेला होता. त्या शेठाचा एक छोटासा कुटुंब होता आणि तो कुटुंब खूपच आनंदी होता. त्याच्या कुटुंबात तो आणि त्याची पत्नी राहत होते. तो शेठ गरजू लोकांना मदत करत असे. नगरातील सर्व लोक त्याचा आदर करत असत. त्याच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारचे दुःख नव्हते. काही काळानंतर शेठच्या पत्नीने एका पुत्राला जन्म दिला. आता शेठच्या आनंदाला पारावार उरला नाही. या आनंदात त्याने पूर्ण नगरात लाडू वाटले. तो खूप आनंदी होता. त्याने आपल्या पुत्राचे नाव माधव ठेवले. शेठ माधवची खूप चांगल्या प्रकारे काळजी घ्यायचा, त्याला उत्तम शिक्षण द्यायचा. काही वर्षांनंतर शेठला आणखी एक पुत्र झाला. शेठने दुसऱ्या पुत्राच्या जन्माच्या आनंदात पूर्ण गावात लाडू वाटप केले. त्याने दुसऱ्या पुत्राचे नाव मोहन ठेवले. शेठ त्याच्या दोन्ही पुत्रांवर, माधव आणि मोहनवर खूप प्रेम करत असे. त्यांना सर्व प्रकारच्या सुखसुविधा देत असे. त्यांना उत्तम शिक्षण दिले. शेठने आपल्या दोन्ही पुत्रांची प्रत्येक इच्छा पूर्ण केली. माधव आणि मोहनने शेठकडे जे काही मागितले ते शेठने आणून दिले. कधीही कोणतीही कमी राहू दिली नाही. हळूहळू वेळेनुसार शेठचे दोन्ही पुत्र तरुण झाले. शेठला वाटले, आता माझे पुत्र मोठे झाले आहेत, ते माझा व्यवसाय अगदी योग्यरित्या सांभाळू शकतील. मग शेठने आपल्या दोन्ही मुलांना जवळ बोलावले आणि त्यांना म्हटले, माधव आणि मोहन, बेटा, आता तुम्ही मोठे झाला आहात. आता तुम्हालाच माझा व्यवसाय सांभाळायचा आहे आणि त्याला पुढे न्यायचं आहे. आता तुम्ही दोघे रोज माझ्यासोबत या आणि माझ्याकडून व्यवसायाचे बारकावे शिका. व्यापार कसा करायचा, गिराईक आपल्याकडे कसा खेचायचा हे तुम्ही माझ्याकडून शिका.
आता रोज माधव आणि मोहन शेठसोबत यायचे आणि व्यवसायाचे बारकावे शिकायचे. काही दिवसातच दोन्ही भावांनी व्यवसायाचे उच्च नीच बारकावे शिकून घेतले. आता शेठला कोणत्याही गोष्टीची चिंता नव्हती. त्याने त्याचा व्यवसाय त्याच्या दोन्ही मुलांच्या हाती सोपवला. काही दिवस तर सर्व काही उत्तम चालत होते, पण हळूहळू दोन्ही भावांमध्ये वाद होऊ लागले. माधव म्हणू लागला, मी इतके काम करतो आणि तू काहीच करत नाहीस. तर मोहन म्हणू लागला, भाऊ, मीही इतकेच काम करतो, तू मला असे कसे बोलू शकतोस? जितका हक्क तुमचा आहे तितकाच माझा सुद्धा आहे, तुम्ही मला असं बोलू नका. आता तर रोज त्यांच्यात वाद होऊ लागले होते. दोन्ही भाऊ एकमेकांचा द्वेष करू लागले. सर्व लोकांना कळलं की या दोन्ही भावांमध्ये बंधुभाव उरला नाही. एकदा माधव आपल्या मित्राबरोबर बसला होता. त्याने बोलता बोलता त्याच्या मित्राला सांगितले, अरे यार, व्यवसायातील सर्व काम मीच करतो, माझा भाऊ काहीच करत नाही. हे ऐकून माधवच्या मित्राने म्हटले, बघ मित्रा, तू तर काम करतोस आणि तुझा भाऊ फक्त आयतं खात असतो. तस तर तू त्याच्यापेक्षा मोठा आहेस, तू त्याच्याकडून काम करून घ्यायला हवं आणि जर तो काम करत नसेल तर तू त्याला व्यवसायातून काढून टाक. तसाही तू मोठा आहेस, तुझ्या वडिलांच्या व्यवसायावर पहिला हक्क तुझाच आहे. मित्राचं बोलणं माधवच्या मनामध्ये घर करून बसलं. आता माधवला फक्त असंच वाटत होतं की त्याने लवकरच मोहनला या व्यवसायातून बाहेर काढावे. दुसरीकडे मोहन जेव्हा आपल्या मित्रांना भेटला तेव्हा त्याने त्यांना सांगितले, यार, मोठा भाऊ मला काहीही बोलतो, स्वतः तर काहीच करत नाही आणि मलाच बोलत राहतो. अरे यार, मोठा आहे तर काय झाले, तो जे म्हणेल तसे मी थोडे करणार आहे. शेवटी तो व्यवसाय जितका त्याचा आहे तितका माझाही आहे. हे ऐकून मोहनच्या मित्रांनी म्हटले, यार, तुझा भाऊ तुझा गैरवापर करत आहे. तो स्वतः तर काहीच करत नाही, फक्त तुझ्याकडून काम करवून घेतो आणि स्वतः मजेत राहतो. मित्रा, तू तुझ्या भावापासून सावध राहा, नाहीतर तो तुझ्या वडिलांची सर्व जमापुंजी स्वतःकडेच ठेवून घेईल आणि तुला व्यवसायातून काढून टाकेल. मित्रांच्या बोलण्याचा मोहनच्या मनावर खूप मोठा परिणाम झाला. आता दोन्ही भाऊ घरी आले. आता ते दोघे एकमेकांकडे वैरी नजरेने पाहत होते. दुसरीकडे शेठ आणि शेठाणीला तर या वादाची काहीच माहिती नव्हती की दोन्ही भावांमध्ये इतका वाद कशामुळे होत आहे. ते तर फक्त असेच विचार करत होते की काही छोटी मोठी गोष्ट असेल. शेठाणी म्हणाल्या, लहानपणीही सुद्धा हे असेच भांडत असत आणि मग सर्व विसरून एकत्र खेळायला जात असत. आता काही दिवसात त्यांचा भांडण मिटेल, पण कालांतराने त्या दोन भावांचा भांडण वाढतच गेला. शेठला कळतच नव्हतं की आता काय करावे. मग शेठाणी म्हणाल्या, आपण दोघांचे लग्न करून देऊया, त्यांच्यावर जबाबदारी येईल तर ते आपले बालपण सोडून त्यात गुंतून जातील.
मग काही दिवसानंतरच माधव आणि मोहन यांचा सुंदर मुलींशी लग्न लावून दिले. पण माधव आणि मोहनचा भांडण तरीही थांबला नाही. उलटपक्षी नंतर तर तो भांडण आणखी वाढला. आता दोन्ही भावांना फक्त हीच गोष्ट सतावत होती की व्यापार त्यांच्या हातातून निसटून जाऊ नये. गिराईकसमोर ते दोघे एकमेकांची चुगली करत. माधव म्हणायचा, माझा भाऊ मोहन सामानात मिलावट करतो, त्याच्याकडून सामान खरेदी करू नका. आणि दुसरीकडे मोहनही आपल्या मोठ्या भावाबद्दल सुद्धा तेच म्हणायचा, माझा भाऊ सामानात मिलावट करतो, त्याच्याकडून सामान खरेदी करू नका. दोघेही एकमेकांचेच शत्रू बनले. तिकडे घरीही कामावरून त्यांच्या पत्नी आपापसात भांडत असत. एक म्हणायची की माझा पती इतके काम करतो, मी का काम करू? दुसरीही तेच म्हणायची, माझा पतीही तर इतके काम करतो, मग मीही का काम करू? शेठाणी त्यांच्या या भांडणामुळे त्रस्त होऊन स्वतःचं काम करायला जात असत. पण या दोघींचं क्षुल्लक कारणांवरून भांडणं थांबलंच नाही. शेठनेही हे पाहून विचार केला, हे माझ्या घराचे काय हाल झाले आहेत. एक वेळ होती जेव्हा मी आनंदाने माझ्या कुटुंबासोबत राहत होतो. आमच्या जीवनात कोणत्याही प्रकारचे दुःख नव्हते. पण हे लोक तर क्षुल्लक गोष्टींवरच भांडणे सुरू करतात. आता वेळ आली आहे की मी आता दोन्ही मुलांना वेगळे करतो, जेणेकरून त्यांच्यात कोणत्याही गोष्टीवरून भांडणे होऊ नयेत. मग शेठने आपल्या दोन्ही मुलांना वेगळे केले. अर्धा व्यापार माधवला आणि अर्धा व्यापार मोहनला दिला. आता दोन्ही भाऊ वेगळे वेगळे व्यापार करत होते. दोन्ही भाऊ सतत एकमेकांची निंदा करत असत. याचा परिणाम त्यांच्या व्यापारावरही झाला आणि इतर व्यापाऱ्यांनीही दोन्ही भावांच्या वादाचा पुरेपूर फायदा घेतला. इतर व्यापारी त्यांना सल्ला देत असत की तू तुझा व्यापार वाढवण्यासाठी कमी किंमतीत सामान दे, लोकांवर तुझा प्रभाव पडेल आणि लोक तुझ्याकडूनच सामान खरेदी करतील. यामुळे तुझ्या भावाचा व्यापार चौपट होईल आणि तू श्रीमंत होशील. लोकांच्या बोलण्यात येऊन दोन्ही भावांनी असेच केले. याचा परिणाम असा झाला की दोन्ही भावांचा व्यापार हळूहळू चौपट झाला. लोक त्यांच्याकडून कमीत कमी किंमतीत सामान खरेदी करत आणि काही लोक तर त्यांच्याकडून उधारही घेत आणि ते दोन्ही भाऊ त्यांना सामान देत असत, जेणेकरून लोकांनी त्यांच्याकडूनच सामान खरेदी करावे आणि त्यांचे कौतुक करावे. काही दिवसातच दोन्ही भावांचा व्यापार पूर्णपणे चौपट झाला. ते दोघे श्रीमंत शेठपासून गरीब शेठ बनले. आता त्यांची अशी स्थिती झाली होती की ते त्यांचं घरही व्यवस्थित चालवू शकत नव्हते. त्यांना काय करावे हेच समजत नव्हते. त्यानंतर ते दोघे त्यांच्या वडिलांकडे आले आणि वडिलांना म्हणाले, बाबा, तुम्ही व्यापार कसे करत होता? आमचा तर व्यापारच चौपट झाला आहे. आम्ही व्यापार करण्याचे सर्व मार्ग अवलंबले, परंतु आम्ही तुमच्यासारखे बनू शकलो नाही. अखेरीस आमच्यासोबत असे का घडले? तेव्हा वडील माधव आणि मोहन यांना म्हणाले, तुम्ही खरोखरच व्यवस्थित व्यापार केला होता का? तुम्ही दोघे सतत भांडणातच गुंतून राहिलात. तुम्ही कधीही व्यापाराकडे लक्ष दिले नाही.
तेव्हा दोन्ही भाऊ वडिलांना म्हणाले, बाबा, आता काय करावे? तेव्हा शेठ म्हणाले, तुमच्या समस्येचे निराकरण माझे गुरुदेवच करू शकतात. तुम्ही त्यांच्याकडे जा. ते जवळच्याच नगरात नदीच्या तीरावर आश्रम बांधून राहतात. ते तुम्हाला नक्कीच काहीतरी सांगू शकतील. वडिलांचे बोलणे ऐकून दोन्ही भाऊ गुरुजींना भेटण्यासाठी निघाले. ते नदीच्या तीरावर पोहोचले. तेथे एक साधू आपल्या शिष्यांना उपदेश देत होते. ते दोन्ही भाऊ त्या साधूजवळ गेले आणि त्यांना नमस्कार केला आणि त्यांनी आपला परिचय साधूला दिला. साधूने त्यांना विचारले की, बालकांनो, तुम्ही इथे का आला आहात? तेव्हा ते दोघे म्हणाले, आम्हाला समस्या आहे. बाबांनी सांगितले आहे की तुम्ही त्या समस्येचे निराकरण सांगू शकता. कृपया आमच्या समस्येचे निराकरण करा. साधूने त्या दोघांना विचारले, सांगा तुमची कोणती समस्या आहे? तेव्हा दोघे भाऊ म्हणतात, गुरुदेव, आधी तर आमचा व्यवसाय खूपच चांगल्या प्रकारे चालायचा, परंतु हळूहळू आमचा पूर्ण व्यापार चौपट झाला. आम्ही ते सर्व करून पाहिलं जे व्यापार वाढवण्यासाठी करायला हवं होतं. आम्ही लोकांना कमी किमतीत सामान दिले, परंतु इतकं करूनही आमचा व्यवसाय चालला नाही. साधू महाराज दोन्ही भावांचे बोलणं अगदी लक्षपूर्वक ऐकत होते. तेव्हा साधू म्हणाले, तुम्ही कमी किंमत आणि उधारीवर सामान का दिलं? तेव्हा माधव म्हणाला, लोकांनी आमच्याकडूनच सामान खरेदी करावं व यामुळे आमचा व्यापार चांगल्या पद्धतीने वाढत जाईल व लोक आमचे कौतुकही करतील. तेव्हा साधू म्हणाले, तुम्हाला असे करण्यास कोणी सांगितले होते की लोकांना सामान उधारीने व कमी किमतीत दिल्याने लोक तुमचे कौतुक करतील आणि तुमच्याकडूनच सामान खरेदी करतील? तेव्हा मोहन म्हणाला, हे आम्हाला इतर व्यापाऱ्यांनी सांगितले होते. त्यांनी सांगितले की जर आपण सामान कमी किंमतीत विकला तर लोक आपल्याकडूनच सामान खरेदी करतील आणि आमचे कौतुक करतील. सामान कमी किमतीत विकून आम्ही आमचे ग्राहक पक्के करायचे व त्यानंतर हळूहळू सामान जास्त किमतीत विकलं तरी ते पक्के ग्राहक आमच्याकडूनच सामान खरेदी करतील. पण असे झाले नाही. गुरुदेव, आम्ही तर बर्बाद झालो आहोत. आता आमची स्थिती अशी आहे की लोक आमच्याकडे पाहतातही नाहीत. आम्ही आमच्या कुटुंबाचे पोटही व्यवस्थित भरू शकत नाही. आमच्या वडिलांचा नगरात खूप आदर होता. श्रीमंत लोकांमध्ये त्यांचे नाव होते. पण आता सर्व काही बर्बाद झाले आहे. आता तुम्हीच सांगा आम्ही काय करायचं? तेव्हा साधू त्यांचं बोलणं ऐकून त्यांना म्हणतात, मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ते लक्षपूर्वक ऐका. या जगात सर्वात मोठे धन सुख आणि शांती आहे. जेव्हा आपण त्रस्त असतो किंवा आपल्यासमोर एखादी समस्या येते तेव्हा आपण सर्वप्रथम आपल्या कुटुंबाकडे जातो, कारण कुटुंबातील लोकच आपली समस्या समजू शकतात. पण तुम्ही दोघांनी आपली समस्या आपल्या कुटुंबातील लोकांशी नाही तर इतरांशी शेअर केली आहे.
इतर लोक तुमची समस्या ऐकून कधीही योग्य निर्णय देणार नाहीत, तर ते तुम्हाला चुकीचा मार्ग दाखवतील आणि चुकीच्या चुकीच्या गोष्टी सांगतील. जी गोष्ट आहेच नाही त्यातही मीठमिरची लावून तुमच्यासमोर ठेवतील. लोकांना असे करण्यात खूप मजा येते. त्यांना फरक पडत नाही की तुम्ही समस्यांशी झुंजत आहात. तुम्ही त्यांच्याकडे उपाय शोधण्यासाठी जाता, परंतु ते तुम्हाला उपाय सांगण्याऐवजी तुमच्या समस्या आणखीच वाढवू लागतात. म्हणूनच जर आपण एखाद्या गोष्टीने त्रस्त असाल तर सर्वप्रथम आपण आपल्या घरच्या लोकांसोबत बसून बोलले पाहिजे, कारण तुमच्या प्रत्येक समस्येचे निराकरण लोकांकडे नाही, तर तुमच्या कुटुंबातील लोकच तुमची समस्या चांगल्या प्रकारे सोडवू शकतात. कधीही आपल्या कुटुंबाची कमकुवतता कोणालाही सांगू नका. तुझ्यात आणि तुझ्या भावामध्ये जर मतभेद असतील तर तुम्ही दोघांनी ते आपल्यापुरतेच मर्यादित ठेवले पाहिजे. तुम्ही दोघांनी स्वतःला चांगले सिद्ध करण्यासाठी आपल्या भावाची निंदा करण्यास सुरुवात केली, ज्याचा परिणाम असा झाला की लोकांनी तुमच्या कमकुवतपणाचा फायदा उठवला, कारण तुम्ही दोघांनीच लोकांना सांगितले आहे की तुमच्यात मतभेद आहेत. जर तुम्ही त्यांना हे सांगितले नसते तर त्यांना कळालेच नसते. हे सर्व सांगितल्यानंतर लोकांनी तुम्हाला चांगला सल्ला दिला आहे का? त्या लोकांनी तुम्हाला सांगितले आहे का की आपापसात भांडण करू नका? नाही ना. तर लोकांनी तुम्हाला एकमेकांविरुद्ध खूप चांगल्या प्रकारे भडकवले आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्या व्यवसायात पुढे जाऊ नये. तुम्ही त्या लोकांकडे समाधानासाठी गेलात आणि बदल्यात त्या लोकांनी तुम्हाला अडचणीत टाकले. दुसरे लोक कधीही हे इच्छित नाहीत की तुम्ही त्यांच्यापेक्षा पुढे जा. ते तुम्हाला नेहमी खाली पाडण्याचा प्रयत्न करतील. दुसरे व्यापारी का इच्छितील की तुम्ही पुढे जा? कुठल्याही व्यक्तीला असं वाटणार नाही की त्याच्यापेक्षा त्याच्या व्यवसायात दुसरा कोणी पुढे जावं. तो हेच इच्छितो की तो कसाही सर्वात मोठा व्यक्ती बनू शकेल. तो लोकांना कधीही योग्य सल्ला देणार नाही. आणि तुम्ही दोघांनी दुसऱ्या व्यापाऱ्यांचे बोलणे ऐकले आणि त्यांच्या सांगण्यानुसार करायला सुरुवात केली. तुम्ही त्यावेळी एकदा सुद्धा तुमच्या वडिलांना विचारले होते का, बाबा तुम्ही व्यवसाय कसा करत होता? तुमचे वडील सुद्धा श्रीमंत शेठ आहेत. तुम्ही कधी त्यांना खरोखर सल्लामसलत केली का? जेव्हा तुमचे सर्व काही बर्बाद झाले तेव्हा तुम्हाला तुमच्या वडिलांची आठवण आली. जर तुम्ही इतरांना विचारण्याऐवजी तुमच्या वडिलांना विचारले असते तर कदाचित आज तुमचा व्यवसाय अशा स्थितीत नसता. कधीही आपल्या कुटुंबातील सदस्यांची निंदा इतरांसमोर करू नका. यातून तुम्हाला काहीही मिळणार नाही. तुम्ही लोकांना सांगाल की माझा भाऊ माझ्यासोबत हे करतो, माझ्या वडिलांनी असे केले, माझ्या आईने तसे केले, तर लोक काय करतील? ते तुम्हाला म्हणतील की तुम्ही ऐकता का त्यांचे? तुम्हीही त्यांचे बोलणे ऐकू नका. याचा परिणाम काय होईल की तुमचेच नुकसान होईल. तुमच्यामध्ये तणाव वाढेल. लोक तर आग लावण्याच्या मागे असतात.
परंतु यामुळे त्यांना काहीही नुकसान होणार नाही, तर तुमचे घर जळून खाक होईल. तुम्ही दोघांनीच एकमेकांची निंदा केली आणि लोकांनी तुम्हाला एकमेकांविरुद्ध आणखी भडकावले आहे. याचा परिणाम काय झाला? त्यांचे काहीही बिघडले नाही, पण त्यांनी लावलेल्या या आगीमुळे आज तुम्ही दोघेही बर्बाद झाला आहात. म्हणूनच कधीही आपल्या कुटुंबातील सदस्यांची निंदा कोणाच्या समोरही करू नका. जर तुम्हाला तुमच्या भावाविषयी एखाद्या गोष्टीबाबत समस्या असेल तर तुम्ही त्याला आपापसातच बसून घरीच या गोष्टीवर मार्ग काढू शकता. त्या समस्येचा काही ना काही मार्ग निश्चितच निघू शकेल. जर तुम्ही दोघा भावांनी मिळून व्यवसाय केला असता तर तुम्ही तुमच्या वडिलांपेक्षाही मोठे शेठ बनले असते. तुमचे वडील तर एकटे होते, पण तुम्ही तर दोघे आहात. तुम्ही जर मिळून मेहनत केली असती तर तुम्ही तुमचा व्यवसाय उंचीवर पोहोचवू शकता होता. पण तुम्ही दोघांनी तर एकमेकांची निंदा करण्यातच वेळ घालवला. प्रत्येक कुटुंबात लहान मोठे वाद चालत असतात, पण त्या वादामुळे कुटुंबातील लोकांनी कधीही वेगळे पडू नये. ज्या ठिकाणी पाच दहा माणसे राहतील तिथे काही ना काही मतभेद तर असतीलच, पण आपण त्या छोट्या मोठ्या वादांकडे दुर्लक्ष केले पाहिजे. अशा गोष्टी काही वेळानंतर आपोआप सुटून जातात. जर तुम्ही त्या छोट्या मोठ्या वादांवर भांडण करू लागलात तर गोष्टी आणखी बिकट होतील. जर तुमच्यापेक्षा मोठे तुम्हाला काही बोलत जरी असतील तरी त्यांचे बोलणे ऐका, त्यात काहीही वाईट होणार नाही. पण जर तुम्हीही त्यांना उलट उत्तर दिले तर कुटुंबात तणाव वाढेल आणि तुमच्या घरात वादविवाद मोठ्या प्रमाणात वाढतील. आपण जास्तीत जास्त वेळ आपल्या कुटुंबातील सदस्यांसोबत घालवला पाहिजे, जेणेकरून त्यांच्या प्रत्येक गोष्टी आणि भावना समजून घेता येतील. कुटुंबातील सर्व सदस्य एकमेकांवर खूप प्रेम करतात, पण ते इतरांच्या बोलण्यात येऊन एकमेकांच्या विरोधात होतात. जर तुमच्यावर एखादी अडचण आली तर सर्वप्रथम तुमचे कुटुंबच तुमच्या पाठीशी राहील. इतर लोक तर तुम्हाला त्या अडचणीत सोडून जातील. कुटुंबात सुख आणि शांती तेव्हाच टिकून राहू शकते जेव्हा आपण एकमेकांना समजून घेऊ. कुटुंबातील सदस्यांचा नेहमी आदर करा, त्यांच्या भावना समजून घ्या. कुटुंबाच्या सहकार्याने आणि आपल्या प्रामाणिकपणाने तुम्ही दोघे तुमचा व्यवसाय पुन्हा उभा करू शकता. माझे हे बोलणे नेहमी लक्षात ठेवा. यानंतर माधव आणि मोहन गुरुजींना नमस्कार करतात आणि दोघेही एकमेकांच्या गळ्यात मिळतात आणि हे वचन देतात की आता ते मिळून मिसळून राहतील आणि एकत्रच आपला व्यवसाय उभा करतील. कधीही पुन्हा इतरांच्या बोलण्यात येणार नाहीत आणि नाही कुटुंबातील गोष्टी कोणालाही सांगणार नाहीत. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला या कथेतून काहीतरी चांगले शिकायला मिळाले असेल. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्री राम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.